पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी चंद्रपूर जिल्ह्यातून आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी काँग्रेस रस्त्यावर उतरली. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन नुकसानीसाठी विशेष पॅकेजच्या मागणीसाठी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात वरोरा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. हजारो शेतकऱ्यांनी उन्हाच्या तडाख्यात आंदोलनात सहभाग घेतला. चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन नुकसानीसाठी विशेष पॅकेज द्या, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत द्या, संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशा विविध मागण्या करण्यात आल्या.
शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पिकांना नुकसान भरपाई द्यावी याकरिता काँग्रेसने आज वरोरा येथे चक्काजाम सुरू केलेला आहे. मागील दीड तासापासून हे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. या पूर्ण संपूर्ण चक्काजामचं नेतृत्व खासदार प्रतिभा धानोरकर करणार. नेमक्या मागण्या काय आहेत त्यानंतर माझ्या घ्या. ताई, आज चक्काजाम सुरू आहे, काय मागणी आहे?
आपण बघितलं असेल की फडणवीस सरकारनं सरकार येण्याच्या पहिले ज्या पद्धतीचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं, जाहिरात ज्याप्रमाणे आश्वासन फडणवीस सरकारनं दिलं होतं जाहीरनाम्यात की जसं सरकार आमचं बसल आम्ही तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अजूनपर्यंत त्या आश्वासनाची आठवण ही फडणवीस सरकारला झाली नाही. कर्जमाफी शेतकऱ्यांची, ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे, चंद्रपूर जिल्ह्यासाठी सोयाबीन पिकासाठी वेगळं पॅकेज जाहीर झालं पाहिजे, शेतकऱ्यांना बारा तास एजी पंपाची लाईन ही उपलब्ध झाली पाहिजे, निराधार आणि वृद्धापकाळ ज्या योजना आहे त्याचं पेन्शन चार चार पाच पाच महिने झाले मिळत नाही, ते पेन्शन हे रेग्युलर मिळालं पाहिजे, दिवाळीपूर्वी नोंदणी करून सोयाबीनची नाफेडची खरेदी या ठिकाणी झाली पाहिजे आणि पन्नास पन्नास कोटी तुम्ही जेव्हा आमदाराला विकत घेण्यासाठी देऊ शकता, आमची जास्त डिमांड नाही, फक्त पन्नास हजार रुपये हेक्टरी हे शेतकऱ्यांना तुम्ही या ठिकाणी द्यावं, ही प्रमुख मागणी आमच्या या ठिकाणी आहे.
एकंदरीत हा प्रमुख या कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर या मागणीसाठी शेतकऱ्या शेतकऱ्यांचं आणि काँग्रेसचं चक्काजाम आंदोलन हे वरोरा येथे सुरू आहे. Haidar Shaikh, Lokmat, Chandrapur.
बातमी.